ईडी हा दोन अक्षरांचा शब्द आहे. मागच्या दहा वर्षाआधी फारसा ऐकण्यातही नव्हता आला आणि कुणाचा संबंधही फारसा आला नसेल. पण आता मात्र कुठे ना कुठे इडीची कारवाई, इडीची छापेमारी असे शब्द कानावर येतात. पण हे शब्द ऐकताच भल्या भल्यांच्या पायाखालची जमीन सरकते आणि भंबेरीही उडते. ज्यांना माहिती नाही तेही ईडी बिडी काय असा प्रश्न विचारतात. त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. पण ईडी छापेमारी का करते, का अटक करते आणि ईडी छापेमारी करताना जो पैसा जमा करते त्या पैशांचं नेमकं काय होतं, सामान्यांनाही हे प्रश्न पडतात. चला तर या सर्व गोष्टींचा गुंता आपण या व्हिडिओतून सोडवूया. ईडीला Enforcement Department अर्थात मराठीमधून अंमलबजावणी संचालनालय किंवा सक्तवसुली संचालनालय असं म्हटलं जातं. ईडी ही केंद्र सरकारच्या अर्थ मंत्रालयाच्या महसूल विभागाच्या अंतर्गत असलेली तपास संस्था आहे. ही संस्था आर्थिक गुन्ह्यांच्या प्रकरणांची आणि परकीय चलन कायद्यांच्या उल्लंघनाची चौकशी करते. ईडीची स्थापना एक मे एकोणीसशे छप्पन्न रोजी झाली. ईडीचे मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे. तिथे गैरकारभार, पैशांची अफरातफर, सार्वजनिक किंवा संस्थात्मक पातळीवर अथवा वैयक्तिकरित्या गैरमार्गाने मिळवलेला पैसा किंवा मनी लॉन्ड्रिंगचं प्रकरण ईडी हाताळते आणि तपास करते. गैरव्यवहार जिथे झाला असेल तिथे ईडी कारवाई करते. कारवाई केल्यानंतर ती रक्कम कुठून आली याची बाजू मांडण्याचा अधिकार समोरच्या व्यक्तीला दिला जातो. दरम्यान कैक तास चौकशीही सुरू असते. ईडीने एखाद्या व्यक्तीकडून दहा कोटी रुपये जप्त केले तर तुम्हाला त्या रकमेचा पुरावा द्यावा लागतो. म्हणजे तुम्ही ती दहा कोटींची रक्कम मिळवली कशी? जर बँकेतून ती रक्कम काढली असेल तर त्याची पावती, ट्रान्झॅक्शन अथवा काही ना काही पुरावा तुमच्याजवळ हवा असतो. जर समजा त्या व्यक्तीकडे याचा कोणताही पुरावा नसेल तर ती रक्कम जप्त केली जाते. नंतर पैसे मोजण्यासाठी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या कर्मचाऱ्यांना बोलवलं जातं. या पैशाची मोजणी मशीनद्वारे केली जाते. त्यानंतर ती रक्कम सापडली याची एक यादी तयार करण्यात येते. त्यानंतर जमा केलेल्या रकमेला त्या त्या राज्यातील बँकेच्या मुख्य शाखेपर्यंत नेण्यात येतं आणि ईडीला पर्सनल डिपॉझिट खात्यात जमा करण्यात येतं. त्यानंतर काही दिवसांमध्ये ती रक्कम केंद्र सरकारच्या खात्यात जमा केली जाते. जर आरोपीची निर्दोष सुटका झाली तर त्याला त्याचे सर्व पैसे ईडीकडून परत मिळतात. पण आरोपी दोषी ठरला तर त्याचे पैसे सरकार पब्लिक मनी म्हणून वापरते. जर तुम्ही बँकेतून पैसे काढत असाल तर त्याची पावती घ्या किंवा कुठे संपत्ती खरेदी केली असेल तर त्याचे कागदपत्र जपून ठेवा. प्रत्येक खर्चाचा आणि आर्थिक व्यवहारांचा हिशोब तुमच्याकडे असेल तर ईडी असो की कुणीही, तुम्ही आणि तुमचे पैसे आणि संपत्ती सुरक्षित आहे समजा.